नाही तो
अजगर नाही आहे तो, विषारी बरणीत नाही येत बाहेर, घाबरू नका, बघून घ्या एकदा.
दिवाळीचा नाही तो साप. ते निशाण आहे यार, खतरनाक.
मागे एकदा आहे ना असं.
होय दादा. समोर.
बाहेर येताना पाय पडला तो साप. त्याची ते खोल छोटस गेट पाशी,
तिथं
कसा आहे
त्याच्यात होता का?
होता तो. हो.
कुठे गेला कुठे गेला?
बुशमध्ये बघा काहीतरी घ्या बघ.
आज म्हणजे चार दिवसापूर्वी दिसली होती का? कुठे बसलाय?
ठीक आहे.
अच्छा, आला कुठून?
कोणी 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 झाला कोणी कोणी.
अच्छा, चार दिवसापूर्वी पण दिसला होता का?
हा, ते मधल्याला एक महिनाभर झालं त्या तिथं होता.
अच्छा, तर नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra Saidas Kusal आणि माझ्यासोबत आज आमची पूर्ण टीमच आहे.
तिथून मग गेला तो इकडे बसले.
आणि काय झालेलं आहे, एक घोणू जातीचा अतिशय विषारी साप चार दिवसापूर्वी पण दिसला होता, त्याच्या अगोदर पण दिसला होता, आता कडकडने आला. हा जो साप आहे बऱ्याच वेळा काय होतं, भिंतीच्या कडेला असेल तर शक्यतो बाहेर येत नाही, असं कडकडने कडकडने चालतो. आता काय झालेलं आहे, ह्या गवतामध्ये बसलेला आहे, पण गवताचा कलर आणि सापाचा कलर पूर्णपणे मॅच आहे. बघा तुम्ही, दिसणार आहे तुम्हाला तरी जवळ येऊन एकदा बघा. असा घोणू जातीचा खूप असा मोठा विषारी साप आहे. या सापाला आजगर किंवा आजगराचे पिल्लू म्हणून पकडण्याचा प्रयत्न करू नका.
अरे बाप, शेट केवढी ती.
यार, तिकडे तिकडे लावून टाक.
इकडून बाहेर आला
शांत आहे बरोबर.
आता तिला छेडलं नाही, तिला छेडलं नाही म्हणून तिने कुकर शेटीचा आवाज दिलेला आहे. मित्रांनो बघू शकता, पूर्णपणे पिवळसर आहे, त्रिकोणी आकाराचं जाड मोठं तोंड आहे आणि अंगावरती जी आपली शंकरपाळी किंवा जे ट्रेनचे डब्बे असतात रुद्राक्षाची माळ त्यासारखी डिझाईन आहे. बघू शकता तुम्ही. तर जास्त वेळ नाही घेत, आपण काय करू, तिला बरणीतच पॅक करणार आहे.
दादा, इंडियन रॉक पायथन पण असंच दिसतो ना सर?
अच्छा हा, तर हे म्हणतात की आजगरवाने दिसतो. मी हे तुम्हाला सांगितलं मागास की या सापाला आजगर किंवा आजगराचे पिल्लू म्हणून पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही. हा साप जाडीला एवढाच असतो, दिसायला मंद वाटतो, पण दिवसला गेला असता तो खूप असा स्पीड धरतो. आजगर म्हणून पकडण्याचा प्रयत्न करू नका.
थांब थांब, बघू दे बघू दे त्यांना. अरे ओरडतात ते लोक.
हा, करा तुमच्या पद्धतीने.
हे मागे सर, त्याचं वजन किती असेल तरी?
उभी नाही जाणार.
आवाज ऐक रे, आवाज ऐक, आवाज ऐक, आवाज ऐक ना, शांत बस ना.
तर आता बघू शकता तुम्ही, आता तो शांत झालेला आहे. तुम्हाला असं वाटेल की तो बाहेर येईल, पण आता थोडासा शांत झालेला आहे. तर ही त्याची डिझाईन आहे, कशा पद्धतीने दिसते तुम्ही एकदा पाहू शकता. तर ज्या पद्धतीने आम्ही साप पकडतो त्या पद्धतीने तुम्ही सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका अशी नम्र विनंती मित्रांनो.
प्रॉपर ट्रेनिंग असल्याशिवाय.
सगळ्यात विषारी असतं ना?
सगळ्यात विषारी.
हो ना, झाकण पक्क लावलं का? अगं लावलं
याची डिझाईन लक्षात ठेवा कधी.
हा, मग ते
डिझाईन लक्षात ठेवा.
ही डिझाईन लक्षात ठेवायची. लोक हा आज म्हणून पकडण्याचा प्रयत्न करा.
गोड आहे ना?
हा घोणस विषारी जातीचा साप आहे.
हो, तोंड बघ ना केवढं.
दादा, आमच्या इथं पाठवून द्या, आम्ही ग्रुपवरती आमच्या सोसायटीच्या टाकतो.
हो हो, तुम्हाला पाठवून देतो. फक्त तुम्ही काय करा माहितीये का, हा जो सोसायटीचा जो पॅसेज आहे ना, इथले जे गवत आहे का ते काढून घ्या.
क्लीन करायचं. हा.
आता बघा, हा क्लीन नव्हता केला, हा साप इथे बसला की नाही?
हा साप आता साईडनीच फिरतो का जास्त?
Russell's viper.
हा आता हे क्लीन नाही केलेलं, इथं बसला की नाही होतो.
हो हो
आता विचार करा, आता समजा इथं लहान मुलं खेळत असते आणि इथं जर चेंडू गेला असता, समजा चुकून
अहो हे मुलं खेळतात ना.
बरोबर.
हात घातला असता, साप काय करतो, डबा धरून बघतो भक्ष्य खाण्यासाठी, एखादा उंदीर, एखादा बेडूक, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये जर चेंडू गेला असता मुलांचा, बरोबर ना, मुलांनी डायरेक्ट हात टाकला असता, तर सापाने काय केलं असतं, त्याच्या भीतीपोटी तो काय करणार, आपल्याला चावणार.
दंश दंश करतो.
हिचा पाय पडला होता काही काही नाही.
त्याच्यामुळे आपण थोडीशी काळजी घेतली पाहिजे. नाही, आणि ह्या गवतामध्ये हा साप दिसून येत नव्हता आता
हो, बरोबर, ते कलर
खरं आहे ना.
काय माहिती का, आता पावसाळा नाही, ते गवत वाळलंय पूर्णपणे.
एकसारखा आहे.
हो,
गवत वाळल्यामुळे काय होतं, त्या गवताचा कलर आणि ह्या सापाचा कलर पूर्णपणे एकदम मॅच होतोय, तो
त्याचे सेम कलर आहे.
कॅमोफ्लॉज होऊन जातो.
दिसून येत नाही. हा, त्याच्यामुळे काय होतं, थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे.
तोंड बघ ना त्याचं, किती शांत येते.
हे काढायला लय वेळ नाही लागत, एखाद्याने हाताने जरी काढलं तरी ते निघून जातं लगेच.
हो ना,
आलं लक्षात? आता एखादा बेडूक उंदीर खाल्ला, इथंच बसला, इथून निघला सोसायटीच्या गेटमधून डायरेक्ट आतमध्ये. तर आता इथं जागाच नसेल बसायला तर तो निघून जाईल.
खरं.
आता इथं जागा होती म्हणून तो बसला.
लय शांत आहे तुम्ही.
हम्म, तर दिसायला शांत आहे.
तरी आतमध्ये टाकले होते, आवाज येत होता ना त्याचा.
त्याला दिवस
हा, जास्त करून रात्रीचा.
हा निशाचर आहे ना तो, एकदम फास्ट होऊन जातो रात्रीचा.
हा निशाचरी रात्रीचाच बाहेर निघतो. आणि हा अंडे न देता काय करतो, सरळ पिल्लाला जन्म देतो.
हो,
एजनुसार, त्याच्या साईजनुसार त्याच्यावर डिपेंड असतं. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ही सगळी जून नंतर पहिला पाऊस पडला की त्याच्यानंतर ही सगळी पिल्लं तो इनडायरेक्टली पिल्लांना जन्म देतो.
एवढे पिल्लं देतो.
म्हणजे पोटामध्ये सगळं उगवणार आणि त्याच्यानंतरच पिल्लांना जन्म देणार.
नाही मला मी पण.
आणि लोक काय करतात, ते छोटे छोटे असतात, पालापाचोळ्यामध्ये दिसून येत नाही.
हम्म.
बऱ्याच वेळा पिवळे पानं गळालेली असतात खाली, त्याच्यामध्ये हा दिसून येत नाही. पिल्ले एवढे असतात, हा मोठा दिसून येत नव्हता, पिल्ले काय दिसून येणार.
खरं आहे.
लोक काय करतात, आजगर म्हणून पकडतात, सर आजगराचं पिल्लू आणि पकडतात आणि चावतो. जिकडं चावतो तो पाट आपल्याला तिकडं गँगरिंग होऊन सोडून पूर्णपणे कट करायला लागतो. जसं की मग बोट कट केलं हे तसं.
आई
हे रसल वायपर चावलेला आहे. हा इथून आणि इथून कट केला. पूर्णपणे हाडाचा कोळसा हा साप तयार करतो. तर या सापाला हा साधन आहे समजायचं. हे का तुम्हाला माहीत असण्यासाठी मी सांगतो तुम्हाला, तुम्ही काळजी घ्या. कारण मागच्या वर्षी फोन केला होता, माहित होतं, तो घुसला होता, ते कुत्र्याचं पिल्लू आतमध्ये गेलो होता आपण, बरोबर ना? पण साप आतमध्ये निघून गेला. कुत्र्याचे पिल्लू पण खातो हा. आम्ही कुत्र्याचे पिल्ल असे बाहेर काढलेले रेस्क्यू- हा कुत्र्याचं एकदम हा हा चावलं. घोणस आहे, घोणस विषारी साप. मनापासून आभार. व्यवस्थित असं त्यांनी लक्ष ठेवलं होतं.
आभार आहे वृंदावन गार्डन कडून, तुम्ही आलात लगेच.
तर मित्रांनो, घराच्या आसपास साप निघाला, दिवस रात्र तुम्ही कधी कॉल करा, पण सापाला पकडण्याचा किंवा मारण्याचा प्रयत्न करू नका, अशी सर्वांना नम्र विनंती. या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून आभार.
हिचे दोन्ही पाय पडले होते त्याच्यावर, माहिती का?
कधी?
हिचे, म्हणून तिने फोन हिचे पाय पडले, तिच्या पायाला स्पर्श झाला.
दोन्ही पाय पडणार होता का पडले? आता पायाला यांच्या ताईंच्या पाय बिळत होता का?
नाही, अर्धा इकडे आणि अर्धा इकडे होता.
अच्छा, म्हणजे तुम्ही सोसायटीमध्ये जाताना बाहेर येताना पाय पडला तो साप त्याची ते खोल छोटस गेट पाशी त्याच्यात होता का?
इथे इथे राहते ती.
त्याच्यातून बाहेर येत होता आणि दुसऱ्या छिद्रामध्ये त्याचं मुंडकं गेलेलं.
अच्छा, बघा आता काय झालंय, त्यांनी मुंडकं काय केलं होतं, त्या होलमध्ये टाकलं होतं.
म्हणून
जर जो पूर्ण जर बाहेर असताना त्यांनी शंभर टक्के पूर्णपणे प्रॉपर बाईट दिला असता. तर अंगावरती पडल्यानंतर आणि त्याचे दात आहेत ना, ते असे एक इंच असे खूप मोठमोठे असतात. सगळ्या सापापेक्षा याचे दात सगळ्यात मोठे असतात.
मोठे असतात.
हा, नशीब आहे यांचं. तर त्यांचा पाय पडला, पण साप ह्या होलमधून निघून दुसऱ्या होलमध्ये गेला होता. पाय पडला पण होलमध्ये असल्या कारणाने तो चावला नाही मित्रांनो.
तुम्हाला माहिती बघा आजी ऐका ऐका ऐका, याच्यावर शंकरपाळ्या
हा जर चावला ना, बोट हात सडून जातं.
उद्योग बाई. शंकरपाळा म्हणजे आजगर नाही तो.
आजगर नाही आहे तो, विषय बरणीत नाही येत बाहेर, घाबरू नका, बघून घ्या एकदा.
नाही तो साप. समजा चावलं अचानक काय केलं म्हणजे जागेवर?
अरे डोळ्यात नाकात बोट घातलं.